इचू चावला अशी पुढे सरक.
इकडे माझा जीव जातोय, तुमचं काय पुढे सरक चालू आहे?
इचू चावला पुढे सरक.
बाबा,
मग मी काय करू, मी काय करू?
एक काम करा, पाटीलकडे जा, पाटीलला बोलायला या.
पाटील माहिती गावमा कोणी इचू उतरा. पाटील.
काय झालं, काय झालं, काय झालं?
पाटील.
काय झालं?
म्हणे इचूले बायको चायगी.
ए,
ठीक आहे. पण बायकोले इचू चायगी.
तुझ्या पत्नीला विंचू चावला.
हा, हा.
चल, चल, चल.
चला, चला, चला.
हो, पुढे येते, पुढे येते. काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
देखा ना पाटील, कशी हलवार हुई जायले.
आग होते वो मा पाटील.
भलती आग हुई राहिली.
ओ कपटी काळू, आग होते वो मा.
आग का म्हणतं का आग हुई राहिली?
विंचू चावला?
हो.
पायाला चावला?
नाही.
पोटाला?
पोटले.
पोटाला पण नाही.
हाताला, हाताला?
हाताला पण नाही.
अरे मग विंचू चावला कुठे?
माझ्या गालाला. व माय, तुम्ही धरा ना व.
पण तुम्ही कस काय बिडी घ्या?
काय करू या पापी धोतरा? अहो माय, तो इचू तो काय बिचारी सच्चाई का व?
आपण त्या दुसरी जागा.
विंचू गालाला चावला.
बोला, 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 लवकर बोला पण.
नाही.
हा.
गावात जायची गरज नाही.
मग?
कोणाला पाहायची गरज नाही.
हा.
विंचू उतरवण्यात पहिला नंबर फक्त माझाच आहे.
हा. या वरीसले तुमनाच नंबर बी कस काय लागतो? हा, हा, समजी घे माले. निमना पाला.
नाही, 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 नाही.
तुला मधली राख.
काही गरज नाही.
काही जडीबुट्टी हुई?
नाही.
आणि मग?
ज्या जागेवर विंचू चावला, हा, त्या जागेवर मी पप्पी घेतली, हा, विंचू उतरला.
हा, बरोबर आहे रे, वो आठून सुरुवात आहे ती.
ए!
पाटील, लवकर विंचू उतरवा ना, आले आग होते.
डोळी बंद कर, डोळी बंद कर, डोळी बंद कर.
डोई नाही, डोळा.
हा, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
बंद करू?
हा, बंद कर.
घबराचं उघाडी, उघाडी.
ए, मंतर मारावं लागतात ना.
हा, मंतर आहेत का त्या?
हा.
मस्त, मस्त मारजात पाटील.
बंद कर डोळे. डोळे बंद कर.
व माय, तुम्ही डोळे बंद करा ना व.
हाव ना, हाव.
व माय, तुम्ही दादा द्या का ना?
हा.
हुई गे का? 10-15 मिनिटं लागतात ना, तुमले काय जायला? या दादा त्या म्हणे हुई गे, हुई म्हणे.
व माय, तुम्ही देखा दादा देखा ना व. मना काय असं, मना गाल असं फड, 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 फड होय रे मला व माय.
मना बी जीव आता धड.
हो, काय, काय? बागे बागे मारा, बागे बागे.
बाबू, पडी.
काय आता, आता खपा खप. यान पहिले बी असंच खपा खप वाजले. हा.
तुम्ही तसं देखा नाही.